नमस्कार मित्रांनो, मी एका आज मराठी फिल्मबद्दल बोलणार आहे. त्या फिल्मचं नाव आहे Avakarika. ही फिल्म मागच्या महिन्यात रिलीज झाली होती. सडनली मला फिल्म बघायचा मूड झाला आणि मग मी विचार केला की आज कुठली फिल्म बघूयात. तर मग मी बुक माय शोला या फिल्मबद्दल रिव्ह्यूज बघितले होते आणि मी ठरवलं की आज ही फिल्म बघूयात. मग हा शेवटचाच शो होता I think आणि मग मी ती फिल्म बघण्यासाठी थिएटरला गेलो. तिथे गेल्यानंतर मी तिकीट काढायला गेल्यानंतर मला समजलं की ही फिल्म बघण्यासाठी मी एकटाच होतो. एकही व्यक्ती नव्हता मराठी फिल्म बघायला. ही खरंच लाजिरवाणी गोष्ट होती. सो खरंच असं करू नका. खूप छान मराठी फिल्म येत आहेत, थिएटरला जाऊन बघा. त्याने त्या फिल्म बनवणाऱ्या लोकांना प्रोत्साहन मिळतं, ते आणखी चांगल्या प्रकारे फिल्म बनवू शकतात. सो प्लीज थिएटरला जाऊन फिल्म बघा. मग त्यांनी मला सांगितलं की मॅनेजमेंटशी बोलावं लागेल. त्यांनी मॅनेजमेंटशी बोलले, आम्हाला सांगितलं की तुमच्या एकट्यासाठी आम्ही फिल्म प्ले करणार आहोत. आम्हाला खूप आनंद झाला की अरे हां, मी आलो आहे आणि आता मला एकट्यालाही फिल्म बघायला भेटणार आहे. मग मी फिल्म बघायला गेलो. ही फिल्म बघितली ही पूर्ण, खूप छान फिल्म आहे. या फिल्मचं कास्टिंग आहे विराट मडके, रोहित पवार, राहुल फळतनकर आणि वैभवी कुटे. या फिल्मचे डिरेक्टर आहेत Arvind Bhosale. या फिल्मला जो लीड ॲक्टर आहे विराट मडके, या विराटची 2020मध्ये एक फिल्म आली होती केसरी नावाची. त्यामध्ये या विराटची भूमिका होती एका पैलवानाची, म्हणजे फिल्म एका कुस्तीवरती आधारित होती. ती छान होती फिल्म. त्यानंतर विराटची आता ही Avakarika फिल्म आली. त्याच्यामध्ये विराटने खूप छान काम केलं आहे. विराटने सगळ्यांनीच छान काम केलं आहे. त्याच्यामध्ये ही फिल्मची Concept जर बघायला गेलं तर ही फिल्मची Concept आहे महानगरपालिकेत जे कामगार असतात, महानगरपालिकेचे कामगार, जे कचरा गोळा करणारे कामगार असतात, त्यांच्या दैनंदिन जीवनावर आधारित ही फिल्म आहे. खूप छान Concept आहे. त्याच्यामध्ये सांगितलं आहे तुम्हाला की कचऱ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे. म्हणजे आत्ता आपणही बघतो की आपल्या घरात किंवा आपल्या सोसायटीमध्ये सगळ्यांना सांगितलं जातं की ओला कचरा आणि कोरडा कचरा वेगळा करा. पण आजही लोकं असं नाहीत करत. तर असं करू नका. कचऱ्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लागली पाहिजे आणि या कचरा गोळा करणाऱ्या कामगारांना खरंच रिस्पेक्ट द्या, त्यांच्याशी आदराने बोला. कारण हे कचरा गोळा करणं आणि ह्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं खूप अवघड काम आहे. अहो, आपण वास आला तरी नाकाला फडकं लावतो. हे लोकं दिवसातले 10-10, 12-12 तास हे काम करत असतात. सो असं नाही झालं पाहिजे. ह्या लोकांशी व्यवस्थित वागा. त्यांच्यावरून काही अडचणी असतील, काही कंप्लेंट्स असतील तर तुम्ही त्यांच्या महानगरपालिकेत जाऊन कंप्लेंट करू शकता ऑब्व्हियसली. मी म्हणत नाही की तेही चुकत नसतील, पण रोजचं काम आहे यार त्यांचं, त्यांना थोडंफार तरी त्रास होत असणार, कधी-कधी इरिटेट होत असणार. सो आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे. आपल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट ते लावत असतात. सो अशा प्रकारे या फिल्मची Concept आहे. आणि बाकी टेक्निकली बघायला गेलं तर डायरेक्शन पॉईंटने थोडीशी मला फिल्म वीक वाटली. तर मी त्यांच्या चुका काढण्या एवढा मोठा अजिबातच नाही आहे, पण मला जे वाटलं ते मी बोललो. आणि एकंदरीत ही फिल्म खूप छान आहे, तुम्ही सगळ्यांनी बघायला हरकत नाही. थिएटरला तर आत्ता ही फिल्म नाही आहे, मग तुम्ही ही फिल्म OTTवरती आली की मी तुम्हाला सांगेन, तेव्हा नक्की बघा. खूप छान फिल्म आहे आणि खरंच टीम Avakarika छान केलं आहे तुम्ही सगळ्यांनी, खूप खूप अभिनंदन. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. दुसरं म्हणजे या फिल्ममध्ये एक सॉन्ग आहे, तर ते सॉन्ग खूप मोठ्या व्यक्तीने गायलं आहे, ते म्हणजे कैलाश खेर आणि सुनिधी चौहान. सर, हे सॉन्ग पण कचरा आणि स्वच्छता याच्यावरच आधारित आहे. तर हे तुम्ही बघायला विसरू नका. हे सॉन्ग तुम्हाला यूट्यूबवरही बघायला मिळेल, हे नक्की बघा. अशा नवीन नवीन व्हिडिओजसाठी तुम्ही माझं YouTube channel subscribe करायला विसरू नका. Z Plus Marathi नावाने आहे. दुसरं म्हणजे सोशल मीडियावरती फेसबुकलाही माझं पेज आहे Z Plus Marathi आणि इंस्टाग्रामवरलाही माझं पेज आहे Z Plus Marathi. Follow करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.